नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंत अस्ति प्रारंभ. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या खूप दिवसांची मागणी होती की आपलं मराठीचं एक स्वतंत्र असं एक ॲप असावं ज्याच्यामध्ये मराठीचं पूर्ण व्याकरण, शब्दसंग्रह, उतारे, खूप सारे टेस्ट सिरीज ह्या आम्हाला उपलब्ध करून द्याव्यात. वेळेअभावी आपण ह्या गोष्टी करायला थोडंसं थांबलो होतो, परंतु आता उशिरा का होईना आपण फायनली आज आपलं एक नवीन ॲप इथे आपण सुरू करतोय. आणि अंत अस्ति प्रारंभ यानुसार आपण आपलं हे जे नवीन ॲप आहे हे तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन स्टडी विथ सचिन सर या नावाचं ॲप आज आपण लॉन्च करतोय. सर्व विद्यार्थ्यांना आग्रहाची विनंती की त्यांनी प्ले स्टोअरला जाऊन आजच हे आपलं ॲप डाउनलोड करावं आणि या ॲपमध्ये मराठीच्या संदर्भात असणाऱ्या तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान हे तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला ॲप डाउनलोड करत असताना काही अडचणी येत असतील तर इथे नंबर दिलेले आहे 9975572007 किंवा 8999475635 या नंबरला तुम्ही डायरेक्टली मला कॉल करू शकता. आता आपण डायरेक्टली या ॲपच्या माध्यमातून एकमेकांसोबत कनेक्ट होणार आहोत. जसा तुम्ही आतापर्यंत माझ्या प्रत्येक बॅचला, माझ्या प्रत्येक लेक्चरला तुम्ही प्रतिसाद दिला, तसाच तुम्ही ॲपला सुद्धा देणार अशी एक आशा बाळगतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा स्टडी विथ सचिन सर या ॲपला सगळ्यांनी डाउनलोड करावं हे इथे मी सांगू इच्छितो. धन्यवाद.